नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच थंड थंडगार पदार्थ खायला आणि प्यायला फार आवडतात. त्याचसोबत मुलांच्या शाळेला सुट्ट्या असतात, पाहुणे घरी येत असतात आणि पाहुणे येणार म्हटल्यावर आपल्याला नवनवीन पदार्थ तर करायला फार आवडतात. तर आज आपण कलिंगडपासून मस्त थंडगार जबरदस्त अशी रेसिपी तयार करतोय. तर उन्हाळ्यामध्ये पहा, उष्णतेमुळे हातापायांमध्ये आग होते, डोळ्यांना जळजळ होते, खाज येते, जेवणसुद्धा जास्त जेवलं जात नाही. अशा वेळेस आज आपण कलिंगडापासून मस्त थंडगार रेसिपी करतोय. तर उन्हाळ्यामध्ये कलिंगड खूप स्वस्त आणि छान क्वालिटीचे मिळतात. इथे मी एक कलिंगड घेतलं होतं, त्याचा फक्त पावभाग आपल्याला घ्यायचा आहे. त्याचे 3 काप करून घेतलेले आहे, निघतील तितक्या बियासुद्धा काढून घेतल्या. त्यानंतर कलिंगड आपल्याला तिथल्या तिथे असं बारीक चिरून घ्यायचं आहे. आता हे तीनही काप मी कलिंगडाचे असे बारीक चिरून घेते. आज आपण जी रेसिपी करतोय ती आपल्याला खाता खाता पितासुद्धा येणार आहे आणि पिता पिता खातासुद्धा येणार आहे. मस्त मजेदार रेसिपी आहे, मुलांनाच काय मोठ्यांनाच काय सगळ्यांनाच खूप आवडते. पाहुणे आल्यास तर तुम्ही नक्की ही रेसिपी करा. तर इथे मी संपूर्ण कलिंगड याच पद्धतीने बारीक चिरून घेते आणि चिरत असताना ज्या बिया दिसताय ना त्यासुद्धा काढून घेईल. जर कोवळ्या कोवळ्या बिया असेल त्या तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही राहू द्या, कारण कलिंगडाच्या बियासुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. पण आता घरात मुलं असतात, तोंडात आले की त्यांना आवडत नाही, म्हणून दिसतील तितक्या बिया मी काढून घेतल्या आणि हे पावभाग कलिंगड मी इथे व्यवस्थित बारीक चिरून घेतलेला आहे. कलिंगड चिरून झालंय. इथे वाटीमध्ये मी अर्धी वाटी पाणी घेतलंय. यामध्ये एक मोठा चमचाभर मी सब्जाचे बी घालते. याला बेझिल सीड्स सुद्धा म्हणतात. उन्हाळ्यामध्ये सब्जाचं सेवन केल्याने आपल्या शरीरातली उष्णता कमी होते. सब्जा बी आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानला जातो. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास सब्जा बी खूप मदत करतो. त्याचसोबत सब्जामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह, फॉस्फरस यासारखे पोषक घटक असतात. त्याचप्रकारे सब्जा ॲसिडिटी आणि ब्लोटिंगच्या समस्यासुद्धा दूर करतो, म्हणून उन्हाळ्यामध्ये सब्जाचं सेवन नक्की करायला हवं. त्यानंतर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलंय. यामध्ये 3 चमचे पिठी साखर घातली आहे, पण साखर जी अख्खी खडी साखर असते ना मोठी मोठी, ती मी बारीक करून घेतली होती, ती पिठी साखर इथे वापरलेली आहे. दूध मी सुरुवातीलाच गरम करून संपूर्ण गार करून घेतलंय तेव्हा वापरते. पिठी साखर व्यवस्थित एकजीव करून झाली की त्यामध्ये चिरून घेतलेला हे कलिंगड घालायचंय आणि कलिंगडसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सब्जाचे बी छान फुललेले आहेत, 2 चमचे ते सब्जाचे बी घालायचे. आता हे सरबत दिसायला आणि चवीला अजूनच सुंदर लागावं यासाठी मी यामध्ये 2 ते 3 चमचे इतके रोज सिरप घालते. रुअफजा किंवा रोज सिरप तुम्ही घालू शकतात, नसेल घालायचं तर स्किप केलं तरीही चालेल. व्यवस्थित एकजीव करून घेतलं आणि इथे आपलं मस्त कलिंगड आणि दुधापासून छान सरबत तयार झालंय. यामध्ये आवडत असल्यास बर्फाचे खडे घाला, नाही घातलं तरीही चालेल. हे सरबत पहा तुम्ही पिता पिता खाऊ सुद्धा शकतात. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला जेवण करण्याची इच्छा होत नाही, अशा वेळेस तुम्ही कलिंगडापासून हे सरबत तयार करून पिऊ शकतात.
भूकसुद्धा भागते आणि शरीराला फायदासुद्धा होतो. तर इथे मी फक्त साधी साखर न वापरता खडी साखर बारीक करून वापरलेली आहे. मस्त असं थंडगार दूध आणि कलिंगडाचं सरबत तयार झालं. रंग पाहूनच तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असणार आहे. 4 ग्लास सरबत अर्धा लिटर दुधामध्ये तयार झालं होतं. अर्धा लिटर दुधासाठी पावभाग कलिंगड अगदी परफेक्ट प्रमाण आहे. मस्त असं सरबत आहे, चवीला अप्रतिम लागतं. पाहुणे आल्यास सुद्धा नक्की बनवा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून सरबताच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, आईस्क्रीमच्या रेसिपींची लिंक आहे, त्यासुद्धा नक्की पहा.